संग्रामभैय्या जगताप धमकी प्रकरणात LCBची धडाकेबाज कारवाई. तेलंगणात लपलेला आरोपी अखेर गजाआड. Nagar शहराचे आमदार संग्रामभैय्या जगताप यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर अखेर धमकी देणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. विशेष म्हणजे आरोपी थेट तेलंगणामध्ये लपून बसलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय गुप्तपणे आणि काटेकोर नियोजनातून ही धडाकेबाज कारवाई करत आरोपीला रात्री उशिरा अटक केली. ही मोहीम अक्षरशः थरारक चित्रपटाच्या कथानकासारखी पार पडली आहे. आता आरोपीला अहिल्यानगर येथे आणण्यात येत असून त्याची प्राथमिक चौकशी LCB कार्यालयात सुरू होणार आहे. यानंतर पुढील तपासासाठी त्याला Koatwali Police स्टेशनच्या ताब्यात दिलं जाण्याची शक्यता आहे. ही अटक म्हणजे धमकी प्रकरणातील एक मोठी यशस्वी मोहीम असून या आरोपीमुळे अजून काही नावे उघड होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धमकीचा मेसेज केवळ एक घटना नव्हती, ती लोकशाही व्यवस्थेला थेट दिलेली धमकी होती आणि आता पोलीस यंत्रणा पूर्ण ताकदीनिशी कामाला लागली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.